नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत कोकम सरबत. तर मंडळी, कोकम मी मार्केटमधून आणले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्या कोकमांपासून आपण कोकम सरबत करणार आहोत. कोकम सरबत करण्याची प्रोसेस खूप सोपी आहे. पहिल्यांदा हे कोकम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून पुसून घेतल्यानंतर ह्या कोकमांना कापायचं आहे. कोकम कापायचं आहे. कापल्यानंतर ह्याच्यात ज्या बिया असतात त्या काढायच्या आहेत. हाताने दाबल्या तरी त्या बिया लगेच निघून जातात. अशा प्रकारे सर्व कोकम कापून घ्यायचे आहेत. तर मंडळी, सर्व कोकम कापून घेतलेले आहेत. त्याच्यातून ह्या इतक्या बिया निघलेल्या आहेत. तर ह्या बिया मी बाजूला ठेवते आणि हे कोकम कापून झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय, असे मी कोकमाचे दोन भाग केलेले आहेत. त्या कोकमांवर असं थोडंसं मीठ घालायचं. आता जवळजवळ मी एक चमचा होईल इतकं मीठ यामध्ये घातलेलं आहे. मीठ घालून झाल्यानंतर या प्रत्येक कोकमामध्ये आपल्याला साखर भरायची आहे. तर असा एक पाट घ्यायचा आणि त्या पाटमध्ये अशी साखर घालायची आणि हा कोकम ह्या बरणीत ठेवायचा. कोकम बरणीत ठेवायचा आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि हे या बरणीत ठेवून द्यायचं आहे. ही बरणी आहे. तर बघा, ह्या अर्ध्या कोकमामध्ये मी साखर भरले आणि हा असा बरणीत ठेवायचा आहे. हा दुसरा सुद्धा साखर भरलेला बरणीत ठेवून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व कोकमामध्ये साखर भरून या बरणीत भरून घेते. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी सर्व कोकमांच्या भागामध्ये साखर भरून घेतले आणि ते बरणीत भरून घेतलेले आहेत. आता मी वरून सुद्धा थोडीशी साखर आणि मीठ घालणार आहे. कोकम हे खूप आंबट असतात आणि त्याचा आंबटपणा कमी करण्यासाठी आपण साखर त्यामध्ये घालतो आणि मग आपल्याला त्याचं कोकम सरबत मिळतं. तर आता सर्व भागांमध्ये मी साखर भरलेली आहे. मला कोकम सरबत खूप गोड हवंय, त्यामुळे मी पुन्हा एकदा वरून एक वाटी होईल इतकी साखर घालत आहे.
आणि एवढी साखर घातल्याने कोकम सरबत छान गोड असं होतं. वरून थोडंसं मीठ घालत आहे, किंचितसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने कोकम सरबताला खूप छान अशी चव येते. तर आता ही बरणी भरून झाल्यानंतर लावायचं आहे. झाकण लावून झाल्यानंतर ही बरणी आपल्याला रोज कडक उन्हामध्ये ठेवून द्यायची आहे. आता ही बरणी मी कडक उन्हामध्ये ठेवून देते आणि तुम्हाला उद्या दाखवते त्यामध्ये खाली रस कसा तयार होतो. तर उन्हामध्ये ठेवल्यानंतर ही साखर विरघळते आणि खाली जो रस तयार होतो तो कोकम सरबत होतो. तर आता ह्या कोकमाच्या बिया राहिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय खूप मस्त लाल रंग आहे आणि सर्व कोकम चांगले पिकलेले होते. आता या बियांमध्ये मी साखर घालणार आहे. जवळजवळ दोन वाटी बिया आहेत, तर यामध्ये मी दोन वाटी साखर घालणार आहे. असं मीठ, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या कोकमाच्या बियांना खूप गर असल्या कारणाने तुम्ही बघू शकताय लगेचच रस तयार झालेला आहे. आता ही साखर विरघळल्यानंतर त्यामध्ये रस तयार होईल आणि हा रस सुद्धा आपण कोकम सरबत म्हणून यूज करू शकतो. हा तर आता ह्या बॉलवर सुद्धा झाकण देऊन हा सुद्धा रात्रभर असाच ठेवून देऊया. उद्या सकाळी यामध्ये मस्तपैकी कोकमाचा रस तयार होईल. आज कोकमा बरणीत ठेवून एक दिवस झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय त्यामध्ये किती रस तयार झालेला आहे. ते बरणी इथपर्यंत भरलेली आहे. तर असा हा रस आपल्याला सात दिवस उन्हामध्ये ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर मळमळचं कापड असेल ते जर या झाकणाला बांधून ठेवलं तर यामध्ये तयार झालेली उष्णता इझिली बाहेर पडेल आणि किडामुंगी सुद्धा आत जाणार नाही. तर तुम्ही बघू शकताय कोकमाच्या रसाला किती छान कलर आलेला आहे तो. मी तुम्हाला झाकण ओपन करते आणि रस देखील मस्त जाड असा झालेला आहे. तर पुन्हा हात झाकण लावून पुन्हा तिला मी उन्हात ठेवून देते. तर सात दिवस बरणी ठेवायची आहे आणि सात दिवसात कोकम सरबत तयार होऊन जाईल.
आज दुसरा दिवस आहे आणि तुम्ही बघू शकताय कोकमाचा किती रस तयार झालेला आहे तो. म्हणजे जितके आपण कोकम घातले होते तितका रस तयार झालेला आहे. तर अशीच बरणी आपण अजून तीन चार दिवस उन्हात ठेवणार आहोत आणि आपलं कोकम सरबत रेडी होणार आहे.
तर मंडळी तुम्ही बघू शकताय आज सातवा दिवस आहे आणि घट्ट असं कोकम सरबत तयार झालेलं आहे. हे हा कोकमाचा रस तुम्ही सरबत बनवण्यासाठी वापरू शकता आणि खूप जाडसर असा रस तयार झालेला आहे.
तर अशा प्रकारे मंडळी आपलं कोकमाचं रस तयार झालेला आहे. तर ह्या रसापासून सरबत कसं बनवायचं ते आपण बघूया. तर ह्या रसाचे दोन मोठे चमचे होतील इतकं रस एका ग्लासमध्ये घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही तिसरा चमचा घातलात तरीसुद्धा चालेल. मी इथे दोन चमचे को कोकमाचं रस घेत आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास गार पाणी घालत आहे. आता गार पाणी घातल्यानंतर तुम्हाला जर यामध्ये सब्जा आवडत असेल किंवा चिया सीड्स आवडत असतील किंवा तुम्हाला पुदिना घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. तर मी इथे सब्जा घालत आहे. मी दोन चमचे सब्जा घालत आहे. सब्जा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा म्हणजे तो चांगला फुलतो आणि तो नंतर सरबतामध्ये ॲड करायचा. तर आता इथे सब्जा घालून झालेला आहे. आता मी दोन तीन बर्फाचे तुकडे घालत आहे. तर अशा प्रकारे आपलं कोकमाचं सरबत तयार झालं आहे.